नमस्कार, जय महाराष्ट्र. दोन हजार चौदाचा दिवस आणि उद्धव ठाकरेंनी काढलं संपूर्णच भाजपचं. भारतीय जनता पक्षाने ज्या गोष्टी ठरवलेल्या असताना त्या गोष्टी होणार नाही याकडे जास्त भर दिला. उद्धव ठाकरे यांनी बोलून दाखवलं की अमित शहा यांच्यासोबत जी मीटिंग झाली होती त्या मीटिंगच्या अनुषंगाने अडीच अडीच वर्ष मंत्रिपद द्यायचं होतं. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे या जगातून निघून गेल्यानंतर दिल्लीमध्ये मीटिंग झाली आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती तोडण्याची तयारी केली. उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी घेरण्यात आलं. त्याचबरोबर काही उद्धव ठाकरे यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी हे बोलून दाखवल्यामुळे त्या ठिकाणी आता उद्धव ठाकरेंनी ही बाब सगळ्यांसमोरच बाहेर काढली. नरेंद्र मोदी यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व काही बोलून दाखवलं होतं. त्याचवेळी अचानकपणे आता उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्याची जी तयारी बीजेपीने केली होती, शिंदेगट फोडला भारतीय जनता पक्षाने आणि चाळीस आमदार तेरा खासदार घेऊन गेले. मात्र कडवट शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे यांच्यासोबत या ठिकाणी लढताना दिसत आहे. ही जी तुफान गर्दी दिसते हीच या ठिकाणची सर्व काही प्रश्नाची उत्तरं देऊन जाते. कशा प्रकारे बीजेपीने उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्याची जी तयारी केली होती ती यश अयशस्वी कशी झाली ही उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवल्यामुळे बीजेपीचं सगळंच पितळ उघडं पाडलेलं आहे. ज्यांना आपण जपलं त्यांनीच धोका दिला हे मात्र याच्यातून निश्चित.